तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी आलो आहे गलवायला, चिमोऱ्या गलवायला. आज एकटाच आहे आणि आज आलो आहे आपल्या आमच्याच नदीवर, म्हणजे जावेच्या नदीवर चिमोऱ्या गलवायला. आणि आज चिमोऱ्या गलवणार आहे ते आपण माथड्याने. कोंबडीची आस आहे, कोंबडीच्या आशेने चिमोऱ्या गलवणार आहे मी आज. तर दाखवतो तुम्हाला कसे गलवतात चिमोऱ्या. आणि आमची नदी आहे, बघू शकता तुम्ही नदी. इकडेच आम्ही येतो आंघोळीला आणि आता पण येतो आंघोळीला. लहानपणी आम्ही जाम इकडं आंघोळीला यायचो आणि आता पण आता पण येतो. आता गणपतीमध्ये तर बऱ्याच वेळा आलो. ही आमची नदी आहे, हा बंधारा आहे, पाणी अडवण्यासाठी बांधलेला. पूर आला की याच्या वरना पण पाणी जातो, त्यावरून पाणी जातो एकदम. मी आता आज बांधणार आहे, इकडेच गलवणार आहे मी, या साईडला या साईडला गलवणार आहे. तर बघू शकता तुम्ही, बघायला मिळेल तुम्हाला. तर आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ बघा. तर चला मित्रांनो, निघालोय मी आता. बांधली आपली काठी, काठीला आत आता गलवायला चाललोय मी. आणि मी आहे नदीवरती आमच्या, आणि माझी आई पण आली आहे, कपडे धुवायला आली आहे ती. तुम्हाला दाखवतो तुम्हाला. मी बघा कपडे धुवायला आली आहे ती, एकटीच आली आहे कपडे धुवायला. आमच्या गावात जास्त कोण माणसं नाहीत, त्याच्यामुळे एकटीच होती ती. सगळी माणसं मुंबईला. चला आपल्या स्पॉटला जाऊया. आज एकटाच आहे मी, भाऊ पण नाही आहे, काका पण नाही आहे, आणि माझा आत्याचा मुलगा आलाय तो पण नाही आहे, तो चाललाय बाहेर चाललाय कुठेतरी. आणि बघूया आपल्याला किती मिळतात आज चिमोऱ्या दिवसाच्या गलवून. हा आपला स्पॉट आहे. त्या दिवशी मी इथं आलेलो, त्या व्हिडिओ नाही केली, तेव्हा पण मी पाचच नेल्या. पण आत्ता आता बघूया आपल्याला किती मिळतात. त्याला थोडा भिजायला लागणार आहे पाण्यामध्ये. तर आलोय मी आता स्पॉटवरती गलवायच्या आणि दाखवतो तुम्हाला चिमोऱ्या गलवून किती मिळत आहेत त्या. माझी आई तिकडे वरती कपडे धुते, मी इकडे गलवते.
जरा पाणी आहे एवढा आणि इथे गळवणार आहे मी, दाखवतो तुम्हाला. अशी काठी लावायची. बघूया आता किती मिळतात, किती मिळतात बघूया. एकटाच आहे आज, भाऊ पण रिक्षावरती आहे, तो पण आलाय नाही आणि मी एकटाच आहे. आत्ताचा मुलगा येणार होता पण तो जातोय बाहेर. हरेश मलेकर आमचा, हरेश मलेकर येणार होता, हरेश मलेकर तो पण चाललाय बाहेर. दाखवतो तुम्हाला मासे कसे बांधलेल्या काठीला म्हणजे आसला दिवसतायत. बघा हे असं आहे, फक्त काठी लावून ठेवायची आणि चिमोरी जिथे कुठे असेल तिच्या बिळामध्ये ती आपोआप येणार बाहेर, आणि त्याच्या आतडीच्या वासाला येणार ती. आणि मेन प्रॉब्लेम म्हणजे काय आहे आमचा की हे मासे मासे देतात त्रास, चिमोरी येत नाही लवकर. बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे असे एवढे आम्ही जेव्हा ताटली लावतो तेव्हा तर येणार नाही, पण जेव्हा असे गलवायला येतो मी तेव्हा बरेच मासे येतात त्रास द्यायला. त्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊन जातो, लवकर चिमोरी पण येत नाही. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, चिमोरी आलेली आहे आणि ती या दगडाच्या मागे आहे, म्हणजे आतमध्ये आहे, पण ते मासे आहेत त्याच्यामुळे ती बाहेर नाही येत आहे. दाखवेनच तुम्हाला पकडताना पण. मासे बघू शकता तुम्ही किती आहेत. हे बघा, मासे असताना बोललो बोलायला नाही जमत, मी चिमोरी असल्यानं बोल बोल बोलायचं नसतं. हे बघा दिसतंय तुम्हाला, चिमोरी आहे, ती हळूहळू येते. माझी जो आस आहे तिथे, पण ती घाबरते कारण ती पण थोडे थोडे पाऊल टाकत टाकत जेव्हा तिला कॉन्फिडन्स येईल की हा बाबा की हा असं काही ट्रॅप नाही आहे, तेव्हाच ती बाहेर येणार, त्याशिवाय ती येणारच नाही. असं असतं. इथे एक छोटी एक आली आहे, बघू शकता, एक छोटी आली चिमोरी बाहेर. ती आहे ती तिच्यापेक्षा थोडी मोठी आहे. हे आहे बघा, हे बघा आली बाहेर, परत गेली.
ही एक वेगळीच मजा आहे. ती मला मजा घ्यायला जाम म्हणजे जाम आवडतो मला गलवायला यायला, हीच मजा आहे. खात नाही मी मोस्ट ऑफ जास्त, पण पकडण्याची जी मजा आहे ती अलगच नेक्स्ट लेवल आहे. ही बघा आलेली आहे चिमोरी, खाते सुद्धा. आणि मी आता तिला पकडणार आहे. तुम्हाला दिसत असेल, मे बी नाही दिसत आहे कारण मासेच आहेत तेवढे. तर मी आता पकडतोय तिला. तर ती येडी होतात, यांना बघून आहे ना ते येडे होतात, त्याच्यामुळे ते जास्त पळत नाही. मी पकडतो, बघा तुम्ही. ही आहे चिमोरी पकडण्याची मजा. टाकलंय तिच्यावरती हात, ती जोर करते खूप, पण एंड ऑफ the day मिळाली. बघू शकता, ही बघा आहे, छोटीशीच आहे पण ठीक आहे, आपलं काम होऊन जाईल. मीडियम साईज आहे पण ठीक आहे. ही आहे आपली आजची पहिली चिंबोरी, ही पहिली आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, अजून एक चिंबोरी आलेली आहे आपल्या जवळ. ही बघा केवढी तरी मोठी आहे, ती पण वासावरच आली. मी आता जात होतो पण जात होतो तरी पण ती आली आहे. मी आता पकडतो तिला आणि माझा हात थोडा सुटला आहे, पण मी ट्राय करेन पकडण्याचा. तर ही बघा, जात होतो मी पण ती कुठनं आली काय माहिती. म्हणजे तिला स्ट्रॉंग वास होता आणि ही सगळ्यात मोठी आहे. म्हणजे आतापर्यंत दोनच पकडले आहेत, पण ही अचानक भयानक आली वरतून, इकडून आली इकडून. बघू शकता तुम्ही, ही आहे मोठी थोडी, त्याच्याहून थोडी मोठी आहे. अचानक भयानक आली वासावरती. आणि मोबाईल पकडताना थोडा साईडला ठेवला कारण माझा हात बसला नव्हता नीट तिच्यावरती. ती पण गे जाऊ शकली असती, म्हणजे सुटू सुटू शकली असती.
पण मी मोबाईल साईडला ठेवला आणि दुसऱ्या माझ्या उजव्या हाताने पकडली, त्याच्यामुळे ती भेटली मला. इथे एका ठिकाणीच बऱ्याच <laughs> येत आहेत, असं मला वाटतं आता मला जायलाच नको पुढे. एका ठिकाणीच मला चार भेट दिसले आहेत, पण मला स्लो बोलायला लागते कारण त्या पण हुशार असतात, आवाजावरती ओळखतात, येत नाही सहसा पुढं. आणि मेन प्रॉब्लेम म्हणजे ते मासे, मासे जास्त त्रास देतात. बघू शकता तुम्ही काठीला माझ्या किती किती चिपकलेत बघा, किती चिपकलेत, किती चिपकलेत. तर जातोय मी आता बाहेर चिंबोरी घेऊन. ही आपली आता सेकंड चिंबोरी आहे. सेकंड चिंबोरी अचानक भयानक आली एकदम फास्टमध्ये, तर तिला टाकतो पिशवीमध्ये. ही पिशवी आपली इथे व्हाईट कलरची साईडलाच ठेवले, साईडलाच ठेवले. तर बघा दोन भेटतात आपल्याला. आणि मी इकडे बाहेर आलेलो कारण पाण्यामध्ये जर पिशवीत टाकली तर सुटू शकते, कारण ती आताच्या चिंबोऱ्या भरलेल्या असतात, म्हणजे फुल त्यांच्यात ताकद असते. आता पण खूप ताकद करत होती आणि मी काठी आहे ना तिथेच ठेवून आलेलो इकडे बाहेर, कारण पाण्यात जर पडली तर परत काय मिळणार नाही, त्याच्यामुळे मी बाहेर गेलेलो. काठी ठेवले तिथेच. बघतो आता त्या जागा चेंज करतो, दुसरीकडे जातो, थोडा पुढे जातो आमच्याच नदीला. हे बघा इथे काठी लावले आणि मासे बघा किती आहेत. माशामुळे जाम माशामुळे जाम प्रॉब्लेम येतो पकडायला. तर चला मी पुढे जातोय. अजून आपला आपली जी हे आहे आस आहे तशीच आहे. काय त्या फक्त खात नाही, फक्त वासावर येतात, खात नाही काय नाही, त्याच्यामुळे काय आपल्याला प्रॉब्लेम नसतो खायला चिंबोऱ्या. चला मी पुढे जातोय, थोडासा फक्त पुढे जाणार आहे. चांगला जर बिल बिल चिंबोरीचा दिसला तर तिथेच टाकेन. बिल बघत जातो पुढे पुढे. त्या दिवशी पण इथून मी पाच एक नेल्या, तरी पण बोललो बघूया, कारण या बांधाला खूप असतात आमच्या इकडे. बघूया बोललो तर फटाफट दोन भेटल्या, एकदम भारीच काम झालं. बघतो पुढे पुढे थोडं बघतो.
खोल आहे सध्या, खोलाला चिंबोरे आहेत. रात्रीच्या पण जेव्हा आम्ही जातो ना, खोलामध्ये चिंबोरे असतात. तो इथे लावून बघतो मी जरा काय हाल चिंबोऱ्यांचा. आणि हे मासे सालाबाद प्रमाणे मासे असतातच. बघा बघा तुम्ही बघू शकता मासे किती आहेत. आणि मी मुद्दामच म्हणजे चिंबोरीच्या ना बिलाला नाही लावले काठी, माझी साईडलाच लावले, कारण हे लोक हे एकदम बॉट मासे आहेत. कारण चिंबोरीच्या बिलाला लावली तर चिंबोरी येणारच नाही, त्याच्यामुळे मी साईडला लावतो. पण चिंबोरीला कसं वास आला ना का बरोबर येते ती बाहेर. ती बघा ही छोटी आहे, बघू शकता तुम्ही, छोटी आहे. लगेच दोन मिनटं नाही झाले ठेवून लगेच वासाला आली पण. म्हणून मी साईडलाच ठेवतो, त्यांच्या बिळाला नाही ठेवत, कारण हे मासे आहेत ते एकदम चुत्या लेवलचे मासे आहेत. जेव्हा ताटली लावतो तेव्हा नाही येणार, ताटलीमध्ये कधीच नाही येणार. पण असं काय घेऊन आलो घालवायला वगैरे तर बरं शंभर एक शंभरपेक्षा पण जास्त आहेत. इकडे तर मोठे मोठे आहेत. आणि मला हळू बोलायला लागते कारण चिंबोरी आवाजावरती नाही येत, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी बोलतोय. ठीक आहे, अजून ते आतमध्ये गेले, आले की दाखवेन बाहेर. तर पुढे आलोय मी आता, बघू शकता तुम्ही गवत झालंय खूप आमच्या इथे. आणि आम्हाला चार पाच भेटलेत एकाच ठिकाणाहून, म्हणजे बाजूबाजूला भेटलेत. चार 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 एक, म्हणजे चार आहेत थोड्या मीडियम आणि एक थोडी छोटी आहे. तर असे एकूण पाच भेटलेत. झाला तरी एक एक तास झाला मला येऊन. आणि आम्ही या दुसऱ्या साईडला आलो. आमच्याकडे दोन भाग आहेत छोटे छोटे. तर इकडे बघतो गलून काही येतंय का, बघूया भेटतंय का. हळूहळू येतंय. हे बघा, हे बघा, पकडतो तिला मी हळू.
इथे चिंबोरी पकडतोय मी आता. मोबाईल ठेवला साईडला. तेही बघा भेटले मला, छोटीशीच होती पण जाम टाइम लावला तिने यायला. आणि अजून एक आला त्याच्या बाजूला, तर बघतो आता ती मिळते का. चला तर मित्रांनो पुढे आलोय मी आता. पाच सहा भेटलेत मला आणि थोडा वरती जातो आमच्या देवळाकडे. देवळाच्या पण खालीच जाणार आहे. आणि मी आता आलो आमच्या, आम्ही जिथे पोहायला येतो त्या स्पॉटला. भवरा बोलतात ह्याला, लोकेशनचं नाव आहे भवरा. बघा तुम्ही, इथं आम्ही आंघोळ करतो म्हणजे पोहतो. हा स्पॉट आहे सगळा, इथेच खोल असतो पोहण्यासारखा. हा बघा, तरी आता मी जाईन तरी पण माझ्या मानेपर्यंत जाईन, एवढा तरी आहे खोल. आणि बघूया पुढे. सहा सात भेटल्यात मला चिंबोऱ्या, सहा सात भेटल्या आहेत. तर बघूया किती मिळतात पुढे अजून. थोडा अजून एक तास जाणार आहे मी, म्हणजे गलवणार आहे, एक तास गलवणार आहे. बघूया किती मिळतात. तर आता आहे ना मी त्या बांधाला गलवणार आहे, त्या बांधाला. कारण आम्ही म्हणजे मी जेव्हा लहान होतो तेव्हा मी बऱ्याच वेळेला त्या बांधातून चिमोऱ्या नेल्यात. आणि आता तिथेच गळवणार आहे मी. बघूया. इथं मला माझे माझा कॉन्फिडन्स आहे की इथे असणारच, कारण ह्या बांधाला असतातच चिंबोऱ्या मोठ्या प्रमाणात आणि मोठमोठ्या असतात. हा बघा इथे, इथे या उंबराखाली उंबरा. तर हे बघा मित्रांनो, इथे मी लावले आहे आणि चिंबोरी बघा कुठून आले. चिंबोरी इकडून आले, एकदम लांबून वास आलाय तिला. हे बघा इथे. आणि ही शेवटची चिंबोरी असेल माझी, कारण आता सहा पण वाजलेत, सहा वाजायला आलेत. ही बघा, ही बघा, ही बघा केवढी आहे. ही बघा एकदम लांबून आले. ही बघा, ही बघा, बघू शकता तुम्ही केवढी आहे, एकदम लांबून आले ती वासाला डायरेक्ट. ही बघा डायरेक्ट बसली, बसल्या याच्यावरती. पकडतो मी तिला.
एकदम मोठ्यातली आहे आणि जुनी आहे, एकदम जुनी. आणि हा नर आहे, नर बघा, बघू शकता तुम्ही, हा नर आहे. कारण ज्या चिंबोरीवरती असं वी असतो तो नर असतो, हे तुम्हाला माहितीच असेल, पण मी सांगतोय थोडक्यात. हे बघा, मी इथे लावत होतो आणि इकडून आली ही, एवढ्या लांबून आली, चिक्कार लांबून आली. मी जात होतो, म्हणलं येईल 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 की नाही, येईल की नाही, आणि शेवटीला ही आली. एंडिंगची चिमोरी आहे आपली, मोठ्यातली एकदम. चला तिला पिशवीत टाकतो आता. ही पिशवी इथे लावली आहे मी. सात आठ भेटल्यात मला आणि ही आठवी असेल आपली. सात होत्या आणि ही आठवी आहे. हे बघा एवढी. चला तर मग इकडे चालू आहे व्हिडिओ आपली, व्हिडिओ आपली चालू आहे. आणि मी इथे लावला आहे, एकदम बाहेरच आहे, म्हणजे काय बिळच नाही आहे. पण चिंबोरी आहे ना, मी इथे आतमध्ये बघितले, म्हणजे आता दिसली मला या एरियात. ती हळूहळू कुठून तरी बाहेर पडेलच. हे बघा, हे बघा, दिसते, इथे चिंबोरी आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, येते ती पुढे पुढे. हे बघा, मोठीच आहे साईज, पण ती डायरेक्ट चिपकून जाईल. तरी मी पकडतो तिला, कारण ती गेली आतमध्ये. तिने बघितलं नसेल मला जवळ येताना, पण काय टेन्शन नाही, परत येणार ती, कारण तिने थोडं खाल्लं आहे. कारण ती येईल, नक्कीच येईल. थोडासा पुढं घेतो मी, तिला वास अजून जाईल जवळ जवळ. हे बघा, परत मला आंगड्या दिसतात तिच्या. हळूहळू आहे ना ती बाहेर येणार. तिला जेव्हा कॉन्फिडन्स येईल ना की काही प्रॉब्लेम नाही, तेव्हाच येणार ती बाहेर.
हे बघा, हळूहळू हळूहळू जेव्हा जेव्हा तिला कॉन्फिडन्स येईल ना तेव्हा तेव्हा ती बाहेर येते. आता पकडायलाच लागेल तिला, कारण हे सेकंड चान्स आहे माझा. पहिल्याला ती गेली पळून. हे बघा, आता जोरात पकडलं ना तिने, घुसते पूर्ण. तर चला मित्रांनो, चाललो मी आता घरी. सात आठ भेटल्यात मला आणि एक थोडी मोठी साईजची आहे. आणि बघू शकता आमच्या इकडचा व्ह्यू. हा आहे आमच्या मंदिराकडचा रस्ता. इकडे मंदिर आहे आणि इकडे आमचं गाव. तर चला तर मग मित्रांनो, चाललो मी आता घरी. घरून आपल्याला एवढ्या भेटल्या आहेत आणि आहेत सात आठ आहेत. आणि चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि जर आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. बाय बाय, धन्यवाद.